हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, हा व्हिडिओ मी असा सहजच शूट केलेला आहे, कारण आज ब्लाऊजच अर्जंट होते, दोन ब्लाऊज अर्जंट होते, त्यामुळे व्हिडिओ काय शूट करता आला नाही. तर हे दोन्ही ब्लाऊज मला रात्री आलेले आणि ते मला सकाळी 12पर्यंत द्यायचे होते शिवून. त्यासाठी मी त्याची कटिंग रात्रीच करून घेतलेली आणि सकाळी शिवायला बसलेली. तर माझे दोन्ही ब्लाऊज आता शिवून झालेले आहेत आणि मी आत्ता व्हिडिओ चालू केलेला आहे. तर इथे बघा, ब्लाऊज दोन्ही शिवून झालेत आणि मी ते ओव्हरलॉक करत आहे. तर ब्लाऊज साधा साधा सिम्पलच ब्लाऊज होता. फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा आणि 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि 3/4 स्लीव्ज होते आणि ब्लाऊज अगदी साधा साधा शिवायचा होता कस्टमरला. साधा म्हणजे गोल गळा आहे, गोल गळेच पाहिजे होते कस्टमरला दोन्ही ब्लाऊजचे. तर इथे मी दोन्ही ब्लाऊजचे गळे गोल ठेवलेले आहेत आणि दोन्ही ब्लाऊजचे स्लीव्सही सेमच आहेत, कारण हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर इथे दोन्ही ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत आणि हा जो ब्लाऊज आहे तो सिल्क पैठणी आहे आणि खूपच सुंदर अशी साडी आहे ही. ब्लाऊजच मला खूप आवडला, ब्लाऊज खूप सुंदर आहे याचा. आणि आता ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे, तर त्याला मी ओव्हरलॉक करून घेत आहे. तर हाताला आणि फक्त फिटिंगच्या बाजूला ओव्हरलॉक करून घेते, कारण योगपट्टी जिथे मी लावलेली आहे तिथे मी कवर शिलाई केलेली आहे, कारण हा जो ब्लाऊज आहे त्याचे खूपच असे दोरे निघत होते, त्यासाठी मी याला कवर शिलाई करून घेतलेली आहे. तर ब्लाऊज बघा किती सुंदर आहे हा. ब्लाऊजचा कलर पण खूप छान आहे. आणि अजून एक ब्लाऊज कस्टमरने दिला होता, तोही ब्लाऊज खूप सुंदर आहे, ती पण पैठणीच आहे आणि ह्या दोन्ही पैठण्या सिल्कमधून आहे आणि खूप सुंदर पैठण्या आहेत आणि मला तर खूप आवडल्या. साडीचे कलर पण खूप छान आहेत. तर हे दोन्ही ब्लाऊज मी आता शिवून रेडी केले आहेत आणि आता ते कस्टमरला द्यायचे आहेत. तर मी पहिले ओव्हरलॉक करून घेते, त्यानंतर मग हुक आणि लूक करायचे, म्हणजे आपले ब्लाऊज डन होतील. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज कसा शिवून झालेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा जास्तीत जास्त. आणि चला मी आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते की ब्लाऊज किती सुंदर झालेला आहे. तर बघा, मी माझ्या मशीनवरच म्हणजे ज्या मशीनवर मी ब्लाऊज शिवते त्याच मशीनवर वरलॉकही करते आणि फॉल बिडिंगही करते. तर त्याच मशीनवर मी आता सेटिंग चेंज करून वरलॉक करून घेतलं आहे. आणि बघा किती सुंदर असा ब्लाऊज आहे. प्रिंटेड ब्लाऊज होता हा. ॲक्च्युली हा ब्लाऊज प्रिन्स कट चा होता, म्हणजे प्रिन्स कटची त्यांनी प्रिंट दिलेली होती, पण कस्टमरला फोर टक्सच पाहिजे होता, म्हणून मग मी त्याप्रमाणे शिवून घेतलेला आहे. तर मागचा गळा आणि पुढचा गळा हा त्यांनी प्रिंटेड दिला होता, त्यामुळे तो तसा शिवला. मागचा गळा हा प्रिंटेड होता, पण तो खूप रुंद होता आणि तो मटका गळा होता, पण कस्टमरला गोल गळाच पाहिजे होता, म्हणून मी हा इथे गोल गळाच ठेवलेला आहे. आणि प्रिंटेड गळा जो दिला होता तो खूप मोठा होता, म्हणजे त्याची प्रिंट जी दिली होती ती खूपच रुंद होती. तेवढ्या रुंदीचा आपण गळा घेतला असता तर तो कस्टमरला जास्त मोठा झाला असता किंवा त्याचे शोल्डर उतरले असते. म्हणून मी कस्टमरला ज्याप्रमाणे पाहिजे होता गोल गळा त्याप्रमाणेच गोल गळा घेतलेला आहे. आता हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे, त्याच कस्टमरचा हा दुसरा ब्लाऊज आहे. हाही सेम त्याच पद्धतीने शिवलेला आहे. दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते आणि दोन्ही ब्लाऊज खूप सुंदर असे कलर आहेत ब्लाऊजचे आणि साड्या पण खूप सुंदर अशा आहेत ह्याच्या. तर असे दोन्ही ब्लाऊज मी तयार केलेले आहेत. व्हिडिओ शूट करायला काही वेळ मिळाला नाही. ब्लाऊज पूर्ण मला रेडी करायचे होते आणि आता कस्टमरला मला ते द्यायचे आहेत. मी शिवून झालेले ब्लाऊज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर नक्कीच तुम्हाला हे ब्लाऊज आवडले असतील. खूप छान असे ब्लाऊज तयार झाले आणि फिनिशिंगही खूप छान आली ब्लाऊजांना. तर नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले हे ब्लाऊज. आणि आता यानंतर मशीनची सेटिंग चेंज करते आणि अजून एक ब्लाऊज मला शिवायचा आहे, त्याची कटिंग करून ठेवलेली आहे मी आणि आता तो ब्लाऊज मी शिवायला घेते. तर दोरा वगैरे लावते आणि ब्लाऊज आपल्याला तोही ब्लाऊज मला उद्या द्यायचा आहे, त्यामुळे मी त्याची कटिंग आधीच करून ठेवलेली. आणि हे दोन ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तो ब्लाऊज आता मी कटिंग करायला घेत आहे. तर इथे माझा तो ब्लाऊज खाली पडला होता, तो मी घेत होती. आणि आता हा ब्लाऊज मला शिवायचा आहे. या ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर शेअर करणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. डिझाईनचा शिवणार आहे तो गळा.